नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. मी तेरा चौदा तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे आणि ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आज मार्केट पुन्हा व्होलटाईल होतं. सगळी तेजी नाहीशी होऊन मार्केट मंदीत गेलं, पण मेटल शेअर मात्र तेजीत आहेत. गेल्या आठ दिवसही तेजीत आहेत, आजही तेजीत होते आणि रियालिटी सेक्टर तेजीत होतं. त्याची काही कारणं दिली जातात. कुकिंग कोल आणि एनर्जी या दोन्हीच्याही किमती कमी झाल्यामुळे मेटल तयार करण्यासाठी खर्च कमी येतो, त्यामुळे मार्जिन वाढत आहे. आणि दुसरं, चीन आणि अमेरिका या दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये उत्पादनावर भर दिल्यामुळे मेटलमध्ये तेजी आलेली आहे. आज दुसरी गोष्ट सांगितली गेली की यावर्षी ऊसाचं उत्पादन जास्त असेल, साखरेचंही उत्पादन जास्त असेल, त्यामुळे साखरेचा कोटा जो इथेनॉलसाठी डायव्हर्ट केला जातो त्याचं प्रमाण सरकार वाढवेल. म्हणून आज मार्केटच्या मध्यानंतर साखरेचे शेअर काही प्रमाणात तेजीत गेले. त्याचप्रमाणे आज हवामान खात्याने पाऊस चांगला होईल असं सांगितलं. पाऊस चांगला होईल असं सांगितलं तर त्याचा परिणाम टू व्हीलर आणि एफ एम सी जी या कंपन्यांवर होत असतो, तर त्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. स्ट्राइड्स फार्माच्या अँटीडिप्रेसंट मेडिकेशनसाठी यू एस एफ डी एने मंजुरी दिली. प्रीमियर एक्सप्लोजिव्ह यांचं स्टॉक स्प्लिटसाठी एकोणीस तारखेला मॅनेजमेंट विचार करेल. साई सिल्क साई सिल्कचा टर्नओव्हर अकरा टक्क्यांनी वाढून तीनशे साठ कोटी झाला.
J T L J T L इंडस्ट्रीनी नभ स्टील आणि मेटलमध्ये सदुसष्ट टक्के हिस्सा घेतला. व्हेसुव्हियस व्हेसुव्हियस यांचं जे वर्ष आहे ते डिसेंबरचं आहे. त्यांनी फेब्रुवारीमध्ये बारा रुपये पंच्याहत्तर पैसे एवढा डिव्हिडंड जाहीर केला होता. त्याची रेकॉर्ड डेट अकरा एप्रिल अशी आहे. A B B A B बीचं सुद्धा डिसेंबरचं वर्ष आहे. त्यांनी सुद्धा फेब्रुवारीत डिव्हिडंड डिक्लेअर केला. तो तेवीस रुपये ऐंशी पैसे डिव्हिडंड डिक्लेअर केला होता. त्याची रेकॉर्ड डेट चार मे अशी जाहीर करण्यात आली आहे. ग्लँड फार्मामध्ये मोठा ट्रेड झाला एक हजार सहाशे पंचेचाळीस कोटींचा. त्याचप्रमाणे टाटा टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा तीनशे छत्तीस कोटीचा ट्रेड झाला. डिक्सन टेक्नॉलॉजीनी इस्मॅरोमध्ये पन्नास पॉईंट एक टक्का स्टेक घेतला. नाटको फार्मा नाटको फार्माच्या कोथूर मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीसाठी यू एस एफ डी एने वॉर्निंग लेटर इश्यू केलं. अजमेरा रियालिटी त्यांची विक्री वाढली, ती दोनशे सत्याऐंशी कोटी झाली आणि त्यांचा डेव्हलपिंग एरिया जो आहे तो त्रेसष्ट टक्क्यांनी वाढला, एक पॉईंट बारा लाख स्क्वेअर फीट इतका झाला आणि त्यांचं कलेक्शन एक्क्याण्णव टक्के झालं, ते एकशे सत्त्याण्णव कोटी झालं. एस बी आय म्युच्युअल फंडाने I E एक्समध्ये सात पॉईंट सोळा टक्के एवढा स्टेक घेतला. अल निनोचं रूपांतर झपाट्याने ला निनोमध्ये होत आहे. हवामान खात्याने सांगितलं की लाँग पिरियड ॲव्हरेजच्या एकशे दोन टक्के पाऊस पडेल. पावसाळा सामान्य असेल. मारुती सुझुकीने मानेसर प्लांटचा क्षमता विस्तार करायला सुरुवात केली आणि एक नवीन असेंब्ली लाईन टाकली, त्यामुळे आज मारुती तेजीत होता. एक लाख युनिट प्रतिवर्ष उत्पादन क्षमता होईल.
आज हाऊसिंग फायनान्स आणि वेल्थ मॅनेजमेंट या कंपन्यांमध्ये तेजी होती, कारण बँक ऑफ अमेरिकाने त्यांची टार्गेट्स वाढवली. I C I C I लोम्बार्डनी policy बाजारबरोबर स्ट्रॅटेजिक करार केला. ग्राहकांना इन्शुरन्स सोल्युशन्स देण्यासाठी हा करार करण्यात आला. मार्केट असंच धकत धकत काही प्रमाणात तेजीत, पुन्हा मंदीत, तेजीत, पुन्हा मंदीत. आज I T sector नंतर मंदीत गेला, कारण रिझल्टमध्ये I T सेक्टरच्या रिझल्टमध्ये काय होईल हे सांगता येत नाही म्हणून. पण तेवीस हजारपर्यंत, तेवीस हजार दोनशेच्या आसपास मार्केट नक्की जाईल आणि बँक निफ्टी पन्नास हजारच्या जवळपास जाऊ शकतो. पण सरळ सोट जाईल, रोजच तेजी येईल असं मात्र नाही, कारण ह्या ही तेजी पाठलाग करण्याची तेजी नाही. कधीही पटकन मार्केट मंदीत राहू जाऊ शकतं आणि मार्केटमध्ये व्होलटॅलिटी खूप आहे, तर ह्या अस्थिरतेचा सामना करत करतच पुढे जावं लागेल. बघूया आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.